भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष सुनील गफाट यांनी विद्यार्थ्यांसह आगार प्रमुखाच्या कार्यालयावर धडक दिली. आर्वी वर्धा मार्गावर गाजरा कामठी या ठिकाणी बसेस थांबत नसल्याने विद्यार्थी अडचणीत आले. बसेस थांबत नसल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. तातडीने उपाययोजना न केल्यास आंदोलन करण्याचा थेट इशारा सुनील गफाट यांनी आगार प्रमुखाला दिला.
खरांगणापासून पुढे येणारे जे विद्यार्थी आहे, जे कॉलेजचे असेल, शाळेचे असेल, खरांगण्यानंतर मजरा, कामठी, खैरी ला चे विद्यार्थी हे आंजीला शिक्षण घेण्यासाठी येतात आणि पुढे कॉलेज करता वर्धेला शिक्षण घेण्याकरता येतात. परंतु ह्या ST महामंडळाच्या अनागोंदी कारभारामुळे विद्यार्थ्यांना त्याचा फटका बसला, त्यांचं शैक्षणिक नुकसान व्हायला लागलं. म्हणजे शाळेच्या वेळेवर येणाऱ्या बसेस ह्या स्टॉपवर त्यांचे चालक न थांबवता ते भरधाव त्या गाड्या घेऊन जात होते. या सगळ्या विद्यार्थ्यांनी माझ्याकडे तक्रारी केल्या की बा आम्ही बरेचदा निवेदनं देऊन सुद्धा या ST महामंडळाने याची दखल घेतली नाही, त्यामुळे आमचं शैक्षणिक नुकसान होत आहे, आम्हाला शाळेत जाण्यासाठी वेळ होत आहे, परत शाळा सुटल्यानंतर घरी जाताना आम्हाला वेळ होत आहे, अशा पद्धतीच्या तक्रारी केल्या. मी वारंवार या सर्व अधिकाऱ्यांशी बोललो, परंतु हे काही भानावर येत नव्हते आणि म्हणून आज या सर्व विद्यार्थिनींना घेऊन मी या ठिकाणी आगार प्रमुखाकडे आलो आणि त्यांनी यांना विचारलं की तुमच्या DCनी सर्व ज्या काही बसेस ज्या होत्या त्या ऑर्डिनरी केलेल्या आहे, त्याचं पत्र यांना मिळालं आहे. त्या सुपर बसेस ज्या होत्या या मार्गावरच्या, आर्वी वर्धा मार्गावरच्या, या सगळ्या ऑर्डिनरी केल्या, तरीही सुपर बस आहे म्हणून त्या ठिकाणी थांबवत नाही. त्याची जाणीव आज या आगार प्रमुखांना करून दिली.